रणरागिणी ताराराणी हे नाटक रंगभूमीवर येत आहे आणि गुणी अभिनेत्री तनिषा वर्दे यात प्रमुख भूमिका करतायत. या भूमिकेविषयी आणि नाटकाविषयी काय सांगाल?
अ, नमस्कार. अ, ताराराणींचं हे तीनशे पन्नासावं जयंती वर्ष आहे आणि त्याच शुभमुहूर्तावर शिवाजी मंदिर स्मारक ट्रस्ट ट्रस्टने त्यांचं पहिलं नाटक प्रोड्यूस करायचा निर्णय घेतला आणि ते म्हणजे रणरागिणी ताराराणी. अ, ताराराणींविषयी बोलायचं झालं तर शाळेत आपल्याला त्यांच्याबद्दल फार कमी इतिहास ऐकायला मिळाला. अ, ह्याचं कुठेतरी वाईटही वाटतं की अ, हे दुर्दैव आहे, म्हणजे त्यांनी इतके वीर पराक्रम केले. अ, सत्तावीस वर्षांचा लढा आम्ही इथे म्हटलं आहे. सात वर्ष त्यांनी स्वराज्य राखलं आणि खऱ्या अर्थाने त्यांनी औरंगजेबाशी लढाई करून मग आपले सारे गडकिल्ले राखले आणि जीव तोडून झुंजवत ठेवले. आणि त्यांच्या या वीर क- पराक्रमाची माहिती आजकालच्या पिढीला मिळणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण स्वराज्याशी अ, जोडलेल्या साऱ्याच पुरुष योद्ध्यांची आपल्याला माहिती आहे, पण त्याचवेळी अ, त्या काळात अ, जेव्हा एक बाई अ, इतका मोठा निर्णय घेते आणि तो ठामपणे पूर्ण करून दाखवते, तर त्यांचा इतिहास माहीत असणं ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आमच्या तालमी सुरू आहेत, नाटकात फाईट सीनही अ, प्रेक्षकांना बघायला मिळणार आहेत. अ, बऱ्याच मुलीही फाईट सीन करणार आहेत आणि अ, एक आव्हानात्मक गोष्ट म्हणजे आम्ही नऊवारी साडी नेसून हे फाईट सीन करणार आहोत. जर अ, कॅमेरा असेल तर त्यात आपल्याला बरेच टेक्स घेता येतात, पण इथे दर प्रयोगाला त्याच इंटेन्सिटीनी ते अचूक तलवारबाजी करून फाईट सीन करणं हेही एक चॅलेंज आहे. त्यासोबत अ, भाषा, आमचं पोश्चर, आमचं बॉडी लँग्वेज ह्या सगळ्यावर खूप काम करून खूप मेहनत घेतोय आम्ही, कसोटी करतोय तालमींमध्ये आणि या सगळ्याचं एक उत्तम सादरीकरण तुम्हाला बघायला मिळणार आहे एकोणीस फेब्रुवारीला.
या भूमिकेसाठी कशी तयारी केली, कोणती पुस्तकं वाचली?
अ, ताराराणींचा इतिहास अ, प्रचंड आहे. आपल्याला त्यांच्याबद्दल बऱ्याच गोष्टी वाचायला मिळतात. अ, आमचे दिग्दर्शक विजय राणे सरांनी ह्यात मला खूप महत्त्वाची मोलाची मदत केली, कारण इंग्लिश मीडियमची असल्यामुळे इतकी पल्लेदार वाक्य बोलणं आणि अ, तो एक ठहराव, त्या महाराणी असल्याचं त्यांची एक पर्सनॅलिटी आणि अ, तो एक जरब जो आवाजात हवा आहे, त्या सगळ्यावर खूप मेहनत घ्यावी लागली. आणि अ, सरांनी जे जे मला पुस्तकं वाचायला सांगितली त्यातले सा सगळे उतारे सरांनी मला दिले होते आणि ते म्हणाले, हे सगळं तू स्टडी कर, हे तुला पुरेसं होईल, कारण तू जीव ओतून जी भूमिका करणार आहेस ती लोकांना त्यांच्या मनात भिडली पाहिजे. त्यामुळे सरांचं सगळं ऐकून मी खूप अ, अभ्यास केला ताराराणींचा आणि आता त्याचंच सगळं अ, त्यांची जर्नी मी तुम्हाला दाखवणार आहे, ह्याची मला खूप उत्सुकता आणि थोडी भीतीही आहे मनात, जी पॉझिटिव्ह गोष्ट आहे ॲज अन ॲक्टर. तर तुम्ही सगळ्यांनी या आणि ताराराणींचा भव्य इतिहास पहा.
ऐतिहासिक नाटक म्हटलं तर पल्लेदार संवाद ही त्याची खासियत आहे आणि आधीच्या काळातली जी ऐतिहासिक नाटक आपण पाहिली आहेत, रायगडाला जेव्हा जाग येते सारखी, तर त्याच्यामध्ये जो ज्या पद्धतीची संवादफेक असायची ती आजच्या तरुण पिढीला कदाचित नाही पसंत पडणार. तर हा हे कसं बॅलन्स केलंय किंवा हा सुवर्णमध्य तुम्ही कसा बांधला आहे की आताची तुमची संवादफेक कशी आहे?
अ, बरोबर. आजच्या पिढीला इतकी मोठी वाक्य कानावर पडण्याची सवय अजिबात नाही आहे आणि जे बरोबर आहे, कारण मी पण आजच्याच पिढीची आहे, मी एकोणीस वर्षाची आहे. त्यामुळे ही स्क्रिप्ट वाचताना मला पण खूप डाऊट्स होते की सर ह्याचा अर्थ काय, त्या वाक्याचा अर्थ काय. तर मग हे सगळं डोक्यात ठेवूनच आम्ही एक असं नाटक उभारलं आहे की जे आजच्या पिढीलाही तितकंच समजेल, उमजेल आणि त्यांचा इतिहास बरोबर त्याच रीतीने त्यांच्यापर्यंत पोहोचेल ह्याची अ, खात्री आम्ही घेतली आहे. त्यामुळे आजच्या पिढीनेही नक्की या नाटकाला या. अ, ऐतिहासिक नाटक आहे, आम्हाला कसं कळेल ह्याची काहीही काळजी तुम्ही करू नका, कारण हे नाटक तुमच्या मनाला भिडेल ह्याची काळजी आम्ही घेतोय आणि आम्ही तालमीत कसोटी करतोय. त्यामुळे तुम्ही नक्की या आमच्या नाटकाला.
आता तुमचं सध्या रंगभूमीवर अजून एक नाटक सुरू आहे, नकळत काही घडले, नकळत सारे घडले.
नकळत सारे घडले.
तर ती भूमिका आणि ही भूमिका याच्यात कधी मिक्स होईल अशी भीती वाटते का, किंवा संवाद आठवतील किंवा त्याचे आठवतील अशी?
अ, आता आमच्या तालमी सुरू असतानाच नकळतचे बरेच प्रयोगही मी करत होते आणि ते प्रयोग करताना अ, इंटरव्हलमध्ये मी विचार करत होते की अरे नाही, आता मला ताराराणींचं बॉडी पोश्चर आठवतंय, ते इथे येऊन फायदा नाही आणि नकळतमध्ये जी मी एक बबली जॉली मुलगी करते ती इथे येऊन अ, फायदा नाही. त्यामुळे अ, तेही एक खूप चॅलेंजिंग गोष्ट आहे ॲज अन ॲक्टर, कारण दोन वेगळ्या, संपूर्ण वेगळ्या प्रकारच्या नाटकांमध्ये कॉन्ट्रास्टिंग जॉनर आहे दोन्हीचे, तर ते एक बॅलन्स ठेवणं आणि मोनिका जे माझं पात्र तिथे आहे ते ताराराणींमध्ये घुसलं नाही पाहिजे आणि ताराराणी मोनिकामध्ये नाही जाणवली पाहिजे याची खबरदारी मी घेते. आणि अ, तालमींमध्येही आम्ही खूप मेहनत करतोय की नाही, हे काहीतरी आजच्या काळातलं आपले बॉ बॉडी पोश्चर्स होत आहेत ते आपल्याला अवॉइड करायचे आहेत. अ, आणि आमचे दिग्दर्शकांनी खूप मेहनत घेतली आहे याच्यावर आणि <laughs> आता आम्हाला पुढे तालीमही करायची आहे आणि ते बोलवत आहेत मला.
अ, एक शेवटचा प्रश्न विचारतो की आता हे नाटक रंगभूमीवर येतानाच अशी चर्चा मागे सुरू आहे की हे महानाट्याच्या स्वरूपात येणार आहे आणि हे तर याबद्दल तुम्ही काय सांगाल की हे जेव्हा घोड्या आणि येईल तेव्हा तुम्ही घोड्याची वगैरे ट्रेनिंग, घोडेस्वाराची ट्रेनिंग कराल का?
<laughs> अ, भव्य नाटक आहे हे. हो, पन्नास कलाकारांच्या संचातलं हे भव्य नाट्य लोकांना अनुभवायला मिळणार आहे आणि अ, फाईट सीन, तलवारबाजी, लाठीकाठी असे बरेच अ, अ, पैलू या नाटकाला आहेत. तर मी आता खा- फार सांगणार नाही, कारण मग तुम्हाला सगळंच समजेल. त्यापेक्षा तुम्ही नाटकाला या आणि आमचं हे भव्य नाट्य अनुभवा.
खूप खूप.